नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारतीय संघाचे आशिया कपचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वांना प्रतीक्षा असलेल्या आशिया कपला लवकरच सुरुवात होणार आहे. 9 सप्टेंबरपासून अफगाणिस्तान हाँगकाँग यांच्या सामन्याने स्पर्धेला सुरुवात होणार आहे. ही स्पर्धा अरब अमिरातीमध्ये खेळवली जाणार आहे. तर हे सर्व सामने दुबई आणि अबुधाबीच्या मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. यंदा Asia Cup T20 फॉर्मेटमध्ये खेळवला जाणार असून यात भारताचा पहिला सामना हा 10 सप्टेंबर रोजी UAE विरुद्ध खेळवला जाणार आहे. तर दुसरा सामना हा सप्टेंबर 14 रोजी कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान विरुद्ध होईल. भारताचा तिसरा ग्रुप स्टेजचा सामना सप्टेंबर 19 रोजी ओमान विरुद्ध होईल. हे सर्व सामने चाहत्यांना संध्याकाळी 8 वाजता पाहता येणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.